आणि आता बघूयात जगाच्या पाठीवर नेमकं काय काय घडतंय आणि त्यातली सुरुवातीची बातमी आपण बघणार आहोत आणि ती आहे टेक्सासमध्ये झालेल्या गोळीबारासंदर्भात. टेक्सासमधल्या उवाल्देतल्या शाळेत झालेल्या गोळीबारात बळी पडलेल्यांसाठी बुधवारी संध्याकाळी प्रार्थना सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रार्थनेसह बायबल वचनांचं वाचनही झालं. उपस्थितांना यावेळी अश्रू अनावर झाले होते. टेक्सासचे गव्हर्नर ग्रेग ॲबॉटही यावेळी उपस्थित होते. शाळेत हल्ला करण्याआधी आरोपीनं ऑनलाईन संदेशांच्याद्वारे इशारा दिल्याचंही ॲबॉट यांनी सांगितलं. शूटिंगच्या सुमारे तीस मिनिटांआधी रामोसनं तीन ऑनलाईन संदेश पाठवले होते. अठरा वर्षीय आरोपी साल्वाडोर रामोसनं उवाल्देतल्या रॉब एलिमेंटरी स्कूलमध्ये मंगळवारी झालेल्या हल्ल्यासाठी ए आर फिफ्टीन रायफलचा वापर केल्याचंही ॲबॉट यांनी सांगितलंय. पुढची बातमी आपण बघतोय. या सगळ्या वेदना कृतीत बदलण्याची वेळ आली असं अध्यक्ष जो बायडन यांनी म्हटलंय. पाच दिवसांच्या आशिया दौऱ्यावरून परत आल्यानंतर लगेचच त्यांनी व्हाईट हाऊसमधून ही घटना घडल्याच्या पार्श्वभूमीवर संवाद साधला. जगभरात अशा प्रकारच्या सामूहिक गोळीबाराच्या घटना क्वचितच घडताना दिसतात, पण या घटना का घडतायत असा उद्विग्न सवाल देखील त्यांनी यावेळी उपस्थित केलाय. आशिया दौऱ्याच्या दोन दिवस आधी जेव्हा ते निघाले होते त्याच्या दोन दिवस आधीच न्यूयॉर्कमध्ये देखील गोळीबाराची घटना घडली होती आणि तेव्हा बफेलो इथल्या सुपरमार्केटमधल्या गोळीबारात दहा कृष्णवर्णीय नागरिकांचा मृत्यू झाला होता. अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी धोरणात्मक बदल करण्याची गरज अमेरिकेच्या उपाध्यक्ष कमला हॅरिस यांनी काल व्यक्त केली. एक राष्ट्र म्हणून कारवाई करण्याचं धैर्य दाखवण्याची आता गरज असल्याचं त्या म्हणाल्या. टेक्सासच्या इतिहासातला हा सर्वात प्राणघातक गोळीबार ठरलाय. जवाल्दे परिसरात ही घटना घडली. इथे सुमारे सोळा हजार लोक राहतात आणि हे शहर मेक्सिकोच्या सीमेपासून सुमारे पंच्याहत्तर मैल अंतरावर आहे. Texas एलिमेंटरी स्कूलमध्ये झालेल्या गोळीबारामुळे अमेरिका हादरली आहे. टेक्सासच्या प्राथमिक शाळेत झालेल्या सामूहिक गोळीबाराच्या घटनेनंतर अमेरिकेत खासदार क्रिस मर्फी यांनी सहकाऱ्यांना आता तरी कृती करण्याची विनंती केली. गोळीबाराच्या समस्येबद्दल काही करायचं नसेल तर आपण इथे इथे का आहोत असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. न्यूयॉर्कमधल्या बफेलो इथल्या सुपर मार्केटमध्ये बंदूकधाऱ्यांना गोळीबार केल्यानंतर दोन आठवड्यांपेक्षा कमी कालावधीत टेक्सासमध्ये गोळीबार झाला. द्वेषपूर्ण गुन्ह्यांच्या वाढत्या संख्येमुळे येथे चिंता व्यक्त होते. दोन हजार बारामध्ये न्यूटाऊन कनेक्टिकट इथे झालेल्या गोळीबारात वीस विद्यार्थी आणि सहा शिक्षकांचा मृत्यू झाला होता. याची आठवण झाल्याचं मर्फी म्हणाले. पोलीस अधिकाऱ्यांनी केलेल्या गोळीबारातल्या आरोपीचा मृत्यू झाल्याचं त्यानंतर गव्हर्नर ग्रेग ॲबॉट यांनी जाहीर केलं. टेक्सासच्या आरोपीच्या हातात हँडगन आणि रायफलचा वापर होता असं देखील त्यांनी म्हटलंय. तीन जखमींवर काल रुग्णालयात उपचार सुरू होते. शाळेजवळ सापडलेल्या ट्रकचा देखील पोलिसांनी तपास केला आणि त्यानंतर हा ट्रक ताब्यात घेण्यात आलाय. हल्लेखोरांना या ट्रकचा वापर केल्याचा संशय व्यक्त होत असल्यामुळे ही कारवाई करण्यात आली. चार वर्षांपूर्वी एका बंदूकधारीनं ह्युस्टन परिसरात सँटाफे हायस्कूलमध्ये दहा जणांना गोळ्या घालून ठार केलं होतं.
टेक्सासच्या शाळेत झालेल्या गोळीबार प्रकरणानंतर अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी कारवाई करण्याचं आवाहन राजकारण्यांना केलं जात आहे. गोल्डन स्टेट वॉरियर्सचे मुख्य प्रशिक्षक स्टीव्ह केर या प्रकरणी भावनिक झाले होते. आता खूप झालं असा उद्वेग त्यांनी व्यक्त केला. वेस्टर्न कॉन्फरन्स फायनलच्या गेम फोरमध्ये वॉरियर्सनी डॅलस मॅव्हरिक्सशी सामना करण्याआधी खेर संवाद साधत होते. अमेरिकेच्या खासदारांना आणि बंदूक कायदा सुधारण्याबद्दलच्या भूमिकेवर पुनर्विचार करण्याचं आवाहन त्यांनी केलं. उद्ध्वस्त झालेल्या कुटुंबांना शोक व्यक्त करून आता आपण थकलोय, याच्यावर कारवाई होण्याची गरज आहे असंही त्यांनी म्हटलंय. राजकारण्यांना स्वतःची सत्ता टिकवून ठेवायची असते हे दयनीय आहे. मूळ मुद्द्यांकडे दुर्लक्ष होत असल्याचा संतापही त्यांनी व्यक्त केला. दरम्यान न्यूयॉर्कमधल्या बफेलो भागातल्या सुपरमार्केटमध्ये झालेल्या गोळीबारात दहा जणांचा मृत्यू झाला. बळींना श्रद्धांजली वाहण्यासाठी घटनास्थळी फुलं वाहण्यात आली. इथल्या गवतावर हल्ल्यातल्या बळींचे फोटो देखील ठेवण्यात आले होते. वर्णभेदातून झालेल्या गोळीबारात आमचाही बळी जाऊ शकतो अशी भीती उपस्थित नागरिकांनी व्यक्त केली. या घटनेमुळे मानसिक ताण जाणवत असल्याचं देखील अनेकांनी सांगितलं. न्यूयॉर्कमध्ये सबवे स्टेशन्स, बस टर्मिनल्सवर गन स्कॅनर लावण्यात येणार असल्याचं महापौर एरिक ॲडम्स यांनी म्हटलंय. सोमवारी सबवे स्टेशनमधल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर ही घोषणा करण्यात आली. न्यूयॉर्क सिटी सबवे ट्रेनमध्ये गोळीबार झाला होता आणि मॅनहॅटन ब्रिजवरून प्रवास करणाऱ्या क्यू ट्रेनमध्ये ही दुर्घटना घडली, ज्यात अठ्ठेचाळीस वर्षीय पीडितेचा रुग्णालयात मृत्यू झाला. मॅनहॅटनमधल्या कॅनॉल स्ट्रीट स्टेशनवर ट्रेन आल्यानंतर शूटर पळून गेला होता. त्याची ओळख पटवण्यासाठी पोलीस सीसीटीव्हीची मदत घेतात. गेल्याच महिन्यात एका व्यक्तीनं ब्रुकलिन सबवे ट्रेनवर गोळीबार केला होता आणि त्यात दहा जण जखमी झाले होते. यासाठी प्रवाशांच्या बॅगही यापुढे तपासल्या जातील असंही ॲडम्स यांनी म्हटलंय. चौदा मेला बफेलो सुपरमार्केटच्या गोळीबारात मारल्या गेलेल्या सुरक्षा रक्षकाला त्यांच्या अंत्यसंस्कारादरम्यान त्यांच्या कुटुंबियांकडे त्याचं सन्मान पदक सुपूर्द करण्यात आलं. टेक्सासच्या शाळेत एकोणीस मुलं आणि दोन शिक्षकांचा बळी घेणाऱ्या हत्याकांडानं अमेरिका हादरली आहे. बफेलो पोलीस विभागानं ॲरोन सेल्टर यांना लेफ्टनंट म्हणून सन्मानित केलं. तेव्हाच्या कार्यक्रमातली ही दृश्य आपण बघतोय. त्यांनी शूटरवर म्हणजेच आरोपीवर चोख प्रत्युत्तर देत गोळीबार केला आणि आरोपीवर लक्ष्य केल्यामुळेच दुकानातील इतरांना पळून जाण्याची संधी मिळाली. ॲरॉन यांनी त्या दिवशी धैर्यानं घटनेला लढा दिला. चर्चमधल्या अंत्यविधीनंतर सॅल्टर यांच्या कुटुंबाला अधिकाऱ्यांनी यात हा ध्वजही प्रदान केला. जर्मनीचे चान्सलर ओलाफ स्कोल्झ आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष जो बायडन यांनी अमेरिकेच्या टेक्सासमधल्या प्राथमिक शाळेत झालेल्या गोळीबारामुळे पीडित झालेल्या नागरिकांबद्दल शोक व्यक्त केला. बर्लिनमधल्या एका पत्रकार परिषदेत ते बोलत होते. त्यांचे सरकारी प्रवक्ते स्टीफन हेब्सरेट यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांचा देश या घृणास्पद कृत्यानं त्याच्याबद्दल दुःख व्यक्त करत असल्याचं त्यांनी म्हटलंय. पीडितांसाठी त्यांनी शोक व्यक्त केलाय. मंगळवारी टेक्सासमधल्या शहरामध्ये अठरा वर्षीय बंदूकधारीनं हा गोळीबार केला होता, ज्यात एकोणीस मुलं आणि दोन शिक्षकांचा मृत्यू झाला होता.
युक्रेनमधल्या बाखमुत इथे मंगळवारी बॉम्बस्फोट झालेल्या शाळेच्या बाहेरच्या खेळाच्या मैदानात स्विंग आणि स्लाइड्समध्ये ची ही घटना सध्या आपण बघतोय आणि रहिवाशांनी इथे संताप व्यक्त केलेला आहे. डोनबास प्रदेशातील हे शहर विशेषतः गेल्या आठवड्यापासून प्रचंड हल्ले इथे होतात आणि त्यामुळे शाळेला देखील लक्ष्य केल्यानं रहिवाशांनी संताप व्यक्त केला आहे. कीवमधल्या एका बहुमजली इमारतीवर शस्त्रांनी मारा करण्यात आला आणि इथे स्ट्रीट आर्टचं एक मोठं काम सध्या सुरू आहे, ज्यामध्ये आपण या दृश्यांमध्ये बघतोय सेंट जॅव्हलिन नावाची भित्तिचित्र इथे काढण्यात आलेलं आहे. युक्रेनसाठी निधी उभारण्यासाठी हे चित्र साकारण्यात आल्याचं या कलाकारांनी म्हटलंय. अमेरिकेत जॉन केरी यांनी हवामान बदलासंदर्भात मंगळवारी प्रतिक्रिया देताना म्हटलंय, अमेरिका आणि चीन हरितगृह वायू उत्सर्जन त्वरित कमी करण्याच्या दिशेनं काम करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. दावोसमध्ये वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम दरम्यान केरी यांनी संवाद साधला. ही दोन्ही राष्ट्र जगातील सर्वात मोठी हरितगृह वायू उत्सर्जित इथे करणारी राष्ट्र मानली जातात. उत्सर्जन कमी करण्यासाठी प्रयत्न तसंच व्यावहारिक पातळीवर काम केलं जाईल असं देखील त्यांनी म्हटलंय. आम्ही चीनला प्रगती करण्यासाठी काही प्रकारच्या तंत्रज्ञानाची या संदर्भात मदत करू शकतो असंही यावेळी केरी म्हणालेत. सॅन फ्रान्सिस्कोमध्ये झालेल्या गोळीबारात एका व्यावसायिक सायकलस्वाराचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी एका संशयित महिलेचा पोलीस शोध घेत आहेत. त्याचा मृतदेह इथे सापडला होता. पोलिसांनी गेल्या आठवड्यात चौतीस वर्षीय केटलिन मेरी आर्मस्ट्रॉंगसाठी इथे वॉरंट देखील जारी केलेलं आहे. आणि बुलेटिनमध्ये बघणार आहोत उरलेल्या बातम्या, ज्याच्यामध्ये सुरुवातीला आपण बघणार आहोत कोरोनाची आकडेवारी. देशभरात गेल्या चोवीस तासात दोन हजार सहाशे अठ्ठावीस नव्या रुग्णांची नोंद झाली. अठरा जणांचा मृत्यू झाला. त्यामुळे कोरोना बळींची संख्या पाच लाख चोवीस हजार पाचशे पंचवीस वर पोहोचली. देशभरात पंधरा हजार चारशे चौदा कोरोना रुग्णांवर उपचार सुरू आहेत. दोन हजार एकशे सदुसष्ट रुग्णांनी कोरोनावर गेल्या चोवीस तासात मात केली. दक्षिण कोरियाच्या मदतीच्या प्रस्तावाला उत्तर कोरियानं अजून प्रतिसाद दिला नसल्याचं दक्षिण कोरियाच्या वरिष्ठ सल्लागारांनी म्हटलंय. दावोसमधल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरममध्ये न्या क्युंग वोन यांनी ही माहिती दिली. वैद्यकीय साठाई पाठवण्याची तयारी होती, पण अजूनही यावर उत्तर मिळालं नसल्याचं त्यांनी म्हटलंय. ग्लोबल व्हॅक्सिन अलायन्स आणि रेड क्रॉस संघटनेच्या अधिकाऱ्यांशी संवाद साधण्यासाठी आपण आल्याचं वोन म्हणाल्या. कोरोनाच्या काळात प्रादुर्भाव नव्हता असं उत्तर कोरियानं सांगितलं होतं, पण ओमायक्रॉन संक्रमणाचे रुग्ण सापडल्याचं बारा मेला त्यांनी जाहीर केलं होतं. कोरोना उद्रेकामध्ये रेस्टॉरंट बंद करावं लागल्यानं बार्बेक्यू रेस्टॉरंटचे मालक ली यांना अजूनही आर्थिक संकटांचा सामना करावा लागतोय. कर्जाची परतफेड आणि त्यात उत्पन्न कमी असल्यामुळे परिस्थिती कठीण होत चालल्याचं हॉटेल मालकांनी म्हटलंय. कोरोना रुग्ण वाढतायत आणि त्यामुळे बीजिंगमध्ये कामगार आणि विद्यार्थ्यांना घरी राहण्याचे आणि रेस्टॉरंट्सना डायनिंग सेवा बंद करण्याचे देखील आदेश देण्यात आलेत.
चक्रीवादळाची दृश्य सध्या आपण बघतोय, जिथे दोन जणांचा मृत्यू झाल्याचं कळतंय. वीज पुरवठा खंडित झाला होता. मिशिगनमधले दृश्य आहे, तिथे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याची माहिती पोलिसांनी दिली. शुक्रवारी इथे चाळीसहून अधिक जण जखमी झाले होते, ज्याची नोंद करण्यात आली. एका व्यक्तीची अजूनही नोंद झाली नसल्याचं कळतंय. डेट्रॉइटच्या वायव्येला सुमारे तीनशे सत्तर किलोमीटर अंतरावर असलेल्या चार हजार दोनशे नागरी वस्तीत रविवारी स्वच्छता मोहीमही राबवण्यात आली. ओट्सगो काउंटीमधल्या सहा हजार शंभर युटिलिटी म्हणजे तिथले व्यावसायिक, तिथले ग्राहक आणि शुक्रवारच्या वादळामुळे इथे वीज पुरवठा देखील खंडित झालेला होता. जर्मनीचे चान्सलर ओलाफ स्कोल्झ यांनी रविवारी आफ्रिकेच्या तीन देशांच्या दौऱ्याला सुरुवात केली होती. मोठ्या प्रमाणात गॅस प्रकल्पांच्या विषयांवर चर्चा करण्यासाठी सेनेगलचे अध्यक्ष मॅकी सॅल यांची त्यांनी भेट घेतली. युक्रेनमधल्या युद्धाचे भौगोलिक आणि राजकीय परिणाम या मुद्द्यावरही स्कोल्झ आणि सॅल यांच्या भेटीत चर्चा झाली. सेनेगलकडे मॅरिटानियाच्या सीमेवर नैसर्गिक वायूचे खूप मोठे साठे आहेत असं मानलं जातं आणि सध्या युद्धजन्य स्थितीमुळे जर्मनी आणि इतर युरोपीय देश रशियन वायू आयात अवलंबित्व कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत. सेनेगलच्या किनाऱ्यावरच्या गॅस प्रकल्प बीपी कंपनीच्या ताब्यात आहे. चान्सलरपदी आल्यानंतरची स्कोल्झ यांची आफ्रिकेतली पहिली भेट आहे. जूनच्या शेवटी जर्मनीत होणाऱ्या जी सेव्हन गटांच्या शिखर परिषदेत सहभागी होण्यासाठीही स्कोल्झ यांनी सेनेगल आणि दक्षिण आफ्रिका प्रमुखांना आमंत्रित केलंय. फ्रान्सचे राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी शुक्रवारी नवीन मंत्रिमंडळाची घोषणा केलेली असली तरी त्यानंतर मंत्रिमंडळाची पहिली बैठक पार पडलेली होती. फ्रान्सच्या नागरिकांसाठी त्यांच्या सेवेसाठी नियुक्ती करण्यात आल्याची आठवण मॅक्रॉन यांनी मंत्रिमंडळाला संबोधित करताना करून दिली. तीन ज्येष्ठ मंत्री गेराल्ड डर्मनिन, अर्थशास्त्रासाठी ब्रुनो मायर आणि न्यायमंत्री एरिक ड्युपॉन्ट मोरेटी हे सगळे आधीच्या मंत्रिमंडळातही होते. कॅथरीन कोलोना यांना परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचा ताबा देण्यात आला. त्यांनी याआधी ब्रिटनमधील फ्रान्सच्या राजदूतपदीही काम केलंय. अमेरिकेनं निर्बंध कमी केल्यानं क्युबाच्या रहिवाशांना दिलासा मिळाला. ट्रम्प प्रशासनानं घातलेल्या कठोर निर्बंधांमुळे क्युबावासियांच्या अडचणी वाढल्या होत्या, पण गेल्या सोमवारी बायडन प्रशासनानं क्युबाला पैसे पाठवण्याचे नियम शिथिल केले. माजी राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्या धोरणांमध्ये बदल केले, त्यामुळे प्रवास किंवा स्थलांतर करणं शक्य होऊ शकेल. जर्मनीचे चान्सलर ओलाफ स्कोल्झ यांनी मंगळवारी दक्षिण आफ्रिकेचे अध्यक्ष सिरिल रामाफोसा यांची भेट घेतली. तीन देशांचा स्कोल्झ यांचा दौरा त्यानंतर संपला. युक्रेनमधल्या रशियाच्या युद्धावर दक्षिण आफ्रिकेची तटस्थ भूमिका या भेटीतला प्रमुख विषय आहे. आफ्रिका खंडातील घडामोडींवर देखील विचार करणार असल्याचे या नेत्यांनी म्हटलंय. प्रिटोरियामध्ये माध्यमांशी बोलताना त्यांच्या खासगी बैठकीपूर्वी या दोन्ही नेत्यांनी संवाद साधला. आणि यानंतर आपण या सगळ्या बातम्या बघितल्यानंतर या बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. पहा फक्त News18 Lokmat.